नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या होममेड रेसिपी या चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत वांग्याचं भरीत. हे भरीत अगदी कमी साहित्यामध्ये आणि फक्त पाच मिनिटामध्ये तयार होते. भरीत बनवण्यासाठी ते तीन भरताचे मोठे वांगे घेतले, लसूण आणि हिरवी मिरची घेतली आहे. त्यानंतर इथे कांद्याची पातही कापून घेतली आहे. सर्वात अगोदर वांगे गॅसवर भाजून घ्यायचे आणि त्याला असं गोल गोल फिरवत राहायचं, म्हणजे वांगे सर्व बाजूनी भाजून निघतील. आपलं वांगं भाजतंय तोपर्यंत आपण हिरवी मिरची आणि लसूण याचा ठेचा करून घेणार आहोत. हा आपला ठेचा तयार झाला आहे. तुम्ही बघू शकता आपले वांगे आता हे सर्व बाजूनी भाजलेत. याला एका प्लेटीमध्ये काढून घेऊया. वांगे शिजलेत की नाही पाहण्यासाठी सुरीने मध्यभागी वांग्याच्या सुरी घालून पाहायची. सुरी जास्त असे इझी गेली तर समजून घ्यायचे आपले वांगे चांगले शिजलेत. हे बघू शकता आपण आता वांग्याचे साल काढून घेतले आहेत काळ्या कलरचे. आता हे शिजलेले वांगे चांगले स्मॅश करून घ्यायचे. त्यानंतर एका कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये सर्वात अगोदर जिरे आपण घालून घेतलेत. जिरे चांगले तडतडल्यानंतर त्यामध्ये आपण हिरव्या मिरचीचा जो ठेचा करून घेतला आहे तो घालून घेणार आहोत. ठेचा चांगला परतून झाल्यानंतर यामध्ये आपण जी कांद्याची पात कापून घेतली आहे ती टाकून घेणार आहोत. कांद्याची पात चांगली परतून घ्यायची. त्यानंतर त्यामध्ये एक चमचा मीठ टाकून घेणार आहोत आपण. आता आपली कांद्याची पात आता चांगली परतून झाली आहे. ते आपण आता भाजलेलं वांगे आपण जे सोलून घेतले ते टाकून घेणार आहोत. याला तीन ते चार मिनटं चांगलं परतून घ्यायचं. आता हे वांग्याचं भरीत आपलं चांगलं परतून झालं आहे, हे खाण्यासाठी तयार आहे. हे वांग्याचं भरीत बाजरीच्या भाकरीसोबत अतिशय चविष्ट लागते. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. चला अशाच एका नवीन रेसिपीच्या व्हिडिओमध्ये परत भेटूया. तोपर्यंत नमस्कार.